लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि लोककवी वामनदादा कर्डक यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त शाहिरी लोककला संमेलनाचं आयोजन. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि लोककवी वामनदादा कर्डक यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त 22 ऑगस्ट रोजी SANGLI त शाहिरी लोककला संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातील शाहीर गोंधळी आराधी, वाघ्या मुरळी, डोंबारी, वासुदेव बँड, बेंजो वादक अशा अनेक लोककला प्रकारातील कलावंत यामध्ये सहभागी होणार आहेत. SANGLI त प्रथमच होणारे संमेलन यशस्वी करण्यासाठी SANGLI जिल्हा निमंत्रक समितीच्या वतीनं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संमेलनाचे उद्घाटन अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे यांच्या हस्ते होणार आहे. तसेच या कार्यक्रमात लोककला जीवनगौरव पुरस्काराने आदिनाथ महाराज यांना गौरवण्यात येणार आहे, अशी माहिती प्राध्यापक डॉक्टर बाबुराव गुरव यांनी दिली. आणि यावेळी शेवंतताई वाघमारे, शाहीर देवानंद माळी, अमर पुणेकर, जयवंत वायदंडे, आकाश तिवडे, गॅब्रेल तेवडे, सचिन माळी, अमर खोत आदी उपस्थित होते.
येणाऱ्या 22 ऑगस्टला लोककलावंत जे संमेलन होतंय ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि मग त्यामध्ये SANGLI जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामधून शाहीर, लोककलावंत, तमासगीर, गोंधळी कलावंत, भारुडकार, साहित्यिक, बँजो किंवा बँडमध्ये वाजवणारे वाजंत्री हे सगळी मंडळी आपली हजेरी लावणार आहेत. भराडी, पिंगळा असेल, जोशी असेल, बहुरूपे असेल, तमाशा कलावंत असेल, डवरी असतील, आपण त्याला म्हणतो एक करपल्लवी करणारे ते कलावंत असतील, गोंधळी कलावंत, त्यामध्ये सर्व कलावंत समावेश होत आहेत. आणि ही बाजू सांगलीकरांसाठी आनंदाची आहे. आणि हे मग संमेलन होत असताना त्याच्यामध्ये सादरीकरण तर आहेच आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महाकवी वामनदादा कर्डक यांना मानवंदन आहे, अभिवादन आहे. पण त्याचबरोबर काही लोककलावंताचे प्रश्न आहेत. मग मानधनाचा प्रश्न असेल किंवा घरकुल असेल. आता मला सांगायचं आहे की शासनानं अनेक महामंडळ तयार केलेले आहेत, पण आमच्या लोककलावंतांचं कुठं महामंडळच नाही आहे. ते व्हावं अशी एक अपेक्षा आहे. आणि मग हे सर्व होत असताना तुम्ही पत्रकार मंडळी आणि आम्ही शाहीर मंडळी, तुम्ही जे आता आम्हाला मोठं करतायच केलेलं आहेच आणि या कार्यक्रमालाही तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्ही साथ द्यावी आणि आमच्यासाठी प्रसिद्धी तुम्ही चांगल्या प्रकारे करावी.
22 ऑगस्टला महाराष्ट्रातल्या लोककलावंतांचं लोककला संमेलन होत आहे. लोककलेची सर्व अंग तिथं सादर होणार आहे आणि महाराष्ट्रातले मोठे सगळे दिग्गज कलावंत या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सांगलीकरांनी त्यांचं स्वागत करावं, त्यांना सन्मान द्यावा, त्यांची कला तिथं रसग्रहण करावं आणि हे शिबिर ऐतिहासिक ठरवावं अशी मी सर्व सांगलीकरांना विनम्र विनंती करतो आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.